रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीसच्या समारोपाप्रसंगी महामार्ग पोलीस पाटण सावंगी हेटी चौकीमार्फत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याला सावनेर परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन मलिक विराणी, तहसीलदार सावनेर यांनी केलंय. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून माजी पोलीस निरीक्षक रवींद्र मानकर, ठाणेदार सावनेर, शिवसेना जिल्हा प्रमुख तथा सामाजिक कार्यकर्ते उत्तम कापसे हे प्रामुख्यानं उपस्थित होते. रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत शाळा कॉलेजमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात वाहतूक नियमांविषयी जनजागृती करणं आवश्यक झालंय, असं वक्तव्य सावनेर तहसीलदार विराणी यांनी कार्यक्रमाला संबोधित करताना केलंय. महामार्ग पोलीस पाटण सावंगीनं महिनाभर विविध जनजागृतीपर कार्यक्रम राबवल्याबद्दल त्यांनी महामार्ग पोलीस प्रभारी विजय मुसनवार आणि स्टाफचं अभिनंदन केलंय आणि पुढे असेच जनजागृती कार्यक्रम महसूल विभागासोबत करू असं सांगितलं. तहसीलदार विराणी यांनी उत्तम कापसे यांनी स्वतः शिबिरात रक्तदान करून युवकांचं मनोबल वाढवून प्रोत्साहन दिलंय. या शिबिरात एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदान करून आपला सहभाग नोंदवला आहे.
हा जो समारोप कार्यक्रम आहे याबद्दल आपण सर्वांना माहिती आहे की रस्ते सुरक्षा अभियान म्हणजे ॲक्सिडेंट जे भारतामध्ये होतात विशेषतः, तर त्याबद्दल अवेअरनेस असणे, नागरिकांमध्ये असणे आणि विशेषतः जे सोळा वर्षापासून तर पुढचे जी पिढी आहे साधारणतः तीसपर्यंत की जे जास्त जोशमध्ये असते, टू व्हीलर फोर व्हीलर चालवणारे, ह्यांच्याकडून ज्या जोशमध्ये म्हणा किंवा उत्साहामध्ये म्हणा किंवा मस्तीमध्ये म्हणा जे हे होतात, ॲक्सिडेंट होतात, ते फार गंभीर असतात आणि विशेषतः विद्यार्थ्यांना अवेअर करणे, जागृत करणे हे फार challenging.
Yuvraj Meshram, star Maharashtra news, Nagpur.